नाशिक तीर्थक्षेत्रातील श्री गजानन महाराज सेवा संस्था, श्री संत नरहरी महाराज मंगल कार्यालय, बालाजी कोट, सराफ गल्ली, नाशिक येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली. श्री संत नरहरी महाराज व श्री संत गजानन महाराज यांची भेट करण्यात आली. यानंतर श्री संत नरहरी महाराज व श्री संत गजानन महाराज रजत मुकुटा यांना अथर्व शीर्ष श्री सुक्त मंत्रघोषात अभिषेक व पूजन श्री संत नरहरी महाराज लाड सुवर्णकार संस्थेचे अध्यक्ष संजय मंडलिक आणि गौरी व गजानन गंगावते संस्थेचे पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. लाड सुवर्णकार संस्थेचे अध्यक्ष संजय मंडलिक, ट्रस्टी व श्री गजानन महाराज सेवा संस्थेचे पदाधिकारी व ज्येष्ठ व महिला भक्त यांच्या शुभ हस्ते नाशिक शहरातील 55 ते 60 निराधार शालेय विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्यांचे दप्तर, चित्रकला वही, रंगपेटी, कंपासपेटी, रजिस्टर इत्यादी साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचा लाभ शहरातील भक्त, महिला भक्त, ज्येष्ठ नागरिक, अबालवृद्धांनी श्रींच्या दर्शनाचा, प्रसादाचा लाभ घेतला. गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी, आजीवन सभासद भक्तांनी विशेष परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.